नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Aniket Raut Graphics म्हणजेच Designer Annya या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता आपण कशा प्रकारे आपण हे डिझाईन बनवलेले. महाशिवरात्रनिमित्त आपण हे डिझाईन बनवलेले एकदम नादखुळा आणि एकदम हाय क्वालिटीची हे डिझाईन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि या पी एल पीची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्याचप्रकारे आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला देखील दिलेले आहे. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता की आपण आपली पी एल फाईल ही पिक्सल लॅबमध्ये ओपन केलेली आहे. आजच्या या डिझाईनची साईज ही दोन हजार इंटू दोन हजार म्हणजे प्रॉपर एकदम स्क्वेअर असणार आहे. आणि दोन हजार साईज हे कशासाठी, तर क्वालिटी एच डी यावी इत एवढ्यासाठी आपण दोन हजार साईज घेतलेली आहे. तर आता सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही हे बॅकग्राऊंड बघू शकता. बॅकग्राऊंड कशा प्रकारे तुम्ही बघू शकताय, एकदम हाय क्वालिटीचं हे बॅकग्राऊंड असणार आहे. ह्या बॅकग्राऊंडला आपण व्यवस्थित सेट करून घेतलं आहे. त्यानंतर लॉक केलं. परत आता ही पी एन जी आपण इथे ॲड केलेली आहे. तुम्हाला पी एन जी पाहायला मिळते का नाही माहीत नाही, पण तुम्ही इथं बघू शकता. दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. ती पी एन जी व्यवस्थित इथं सेट केली जेणेकरून आपल्याला तिथं नाव टाकता येईल इतक्यासाठी. तर त्यानंतर लॉक केली. आता ही एक परत आपल्याकडे पी एन जी होती जी हिमालयाची पी एन जी, ती पी एन जी आपण इथे व्यवस्थित सेट केली. परत त्याच प्रकारे त्याला पण लॉक केलं. त्यानंतर आपण शंकर शिव यांची आपण पी पी एन जी ही फोटोची पी एन जी ही पी एन जी आपण इथे ॲड केली, लॉक केला. त्यानंतर हे तर आपण इन्फिनिटी फॉन्टचा यूज करून आपण इथं टायपिंग करून घेतलेलं आहे महाशिवरात्री. आणि त्याचप्रकारे त्याला आपण टेक्स्चर अप्लाय केलेलं आहे. ते टेक्स्चर अप्लाय केल्यानंतर त्याला पण शॅडो इफेक्ट दिला आहे, तुम्ही बघू शकता. शॅडो इफेक्ट दिला आहे जो जो आहे ब्लॅक कलरमध्ये. त्यानंतर आपण इनर शॅडो अप्लाय केला आहे, त्याची साईज आणि कलर कलर हा तुम्ही हा बघू शकता, मँगो कलर आपण थोडक्यात म्हणू शकतो त्याला. तो मँगो कलर आपण इथं अप्लाय केलेला आहे. आणि ब्लर रेडियस हे तेरा, ऑफसेट एक्स म्हणजेच थोडक्यात साईडनं जे चेंजेस होते ते आपण तेरा ठेवलेलं, दहा मायनस टेन आणि वाय एक्सिस हा आपण मायनस सिक्स अशा प्रकारे आपण ठेवलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारे त्याला ग्लो इफेक्ट आणि एकदम प्रॉपर असं आपण त्याला व्यवस्थित करून घेतले फॉन्टला, जे टेक्स्ट आपण टाकून घेतलं त्याला. त्यानंतर आपण इथं एक परत एक टेक्स्ट टाकून घेऊ, जो असणारे जे आपल्याला वाक्य टाकतो आपण वरती त्याचप्रकारे आपण हे मराठी टेक्स्ट टाकून घेतलेले. हे श्रीलिपी कन्वर्ट केलेलं आहे. डबल क्लिक करून जर तुम्हाला चेंज करायचं असेल तर तुम्ही इथे चेंज करू शकता. फुल श्रीलिपी टेक्स्ट फॉन्टचा यूज करून आपण हे टेक्स्ट इथे टाकून घेतले. त्यानंतर ते टेक्स्ट थोडंसं असं मोकळं दिसतंय, तेवढ्यासाठी आपण इथे एक शेप ॲड केला, तो शेप पण आपण लॉक करून घेऊ. परत त्यानंतर इथं जो वरती फॉन्ट आपण यूज केला तोच फॉन्ट आपण कॉपी करून खाली इथं यूज केलेला आहे. त्याला देखील कलर आपण तोच ठेवला आहे जो वरती आपण वापरला आहे. त्यानंतर ते देखील आपण श्रीलिपीमध्ये यूज केले. परत आता आपण पुढं जाऊ. आता इथं आपण तुम्ही बघू शकता हा शुभेच्छा शुभेच्छा आपण डेजी फॉन्ट वापरलेला आहे आणि त्याला आपण ग्रेडियंट इफेक्ट दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. ग्रेडियंट इफेक्ट आपण अप्लाय केलेला आहे. त्यानंतर आपण आपली डिझाईन ही इथं तयार झालेली आहे, पण आपल्या डिझाईनमध्ये थोडंसं आपण एक ॲट्रॅक्टिव्हनेस तयार करण्यासाठी आपण आपल्याकडे ए पी एन जी होती, तर सोळाची ए पी एन जी तुम्हाला ऑनलाईन देखील भेटून जाईल आणि आपण आपल्या टेलिग्रामच्या चॅनलवर देखील ही पी एन जी टाकणार आहे. ही पी एल पी पण आपण तिथं टाकणार आहे. ही पी एल पी फ्री आहे मित्रांनो, विदाऊट पासवर्ड नो पासवर्ड अशी ही पी एल पी हे तुम्हाला मिळून जाईल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि मटेरियल तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. त्यानंतर इथं आपण आपण एक शेप ॲड केला आणि तिथं आपण नाव टाकण्यासाठी तो शेप ॲड केलेला आहे. त्यानंतर खाली लॉक करून घेऊ. परत आपण एक नवीन शेप ॲड केला, तो इथं वरच्या साईडला एकदम कशा प्रकारे तुम्ही बघू शकता, जो की आधीचा शेप होता त्याच्यापेक्षा थोडासा वरती आणि साईडला अशा प्रकारे आपण ॲड करून घेतलेला आहे. त्यानंतर त्याला लॉक करू. आता हे जे टेक्स्ट टाकले हे टेक्स्ट आपण वरती जो सुरुवातीला श्रीलिपी फॉन्ट यूज केला तोच फॉन्ट तोच कलर आपण इथे यूज केला आहे. आणि त्यानंतर आपण इथं आपलं नाव टाकून घेतलेलं आहे. हा देखील फॉन्ट हा तुम्हाला श्रीलिपी फॉन्ट आहे. बघा कशा प्रकारे हा फॉन्ट आहे. हा फॉन्ट पण आपण या पी एल पीच्या माध्यमातून दिलेला आहे. तर त्यानंतर आता इथं आपण फोटो ॲड केला आहे. इथं फोटोच्या ऐवजी तुम्ही तुमचा फोटो ॲड करू शकता.
फक्त रिसिलेक्ट करा आणि तुमचा जो कट केलेला फोटो असेल तो तुम्ही फोटो ॲड करा आणि त्यानंतर आपण इथं आपला लोगो लोगो ॲड केला आणि अशा प्रकारे आपली ही डिझाईन तयार झालेली आहे. तुम्ही डिझाईन हे बघू शकता, फुल हाय क्वालिटीमध्ये हे तुम्हाला डिझाईन पाहायला मिळते. एकदम नादखुळा, एकदम एच डी क्वालिटीची ही डिझाईन. आणि हे डिझाईन आता एक्स्ट्रॅक्ट करून घेऊ आपण. एक्सपोर्ट म्हणायचं, इथं फक्त format P N G, custom size आहे ते तर अल्ट्रा करून घ्या किंवा कस्टम साईज देखील ठेवू शकता. तुम्ही आता कस्टम साईज बघू शकता वाढली. कस्टम साईज अशा प्रकारे नंतर थोडीशी चेंज होती. हे आपण दिलेल्या साईजपेक्षा जास्त साईज झाली. आपण इथं सेव्ह टू गॅलरी करून घेऊ आणि आपली ही डिझाईन एकदम हाय क्वालिटीमध्ये एकदम प्रॉपरली आपल्याला भेटलेली आहे आणि आपल्या आपली डिझाईन झाली कंप्लीट. ही व्हिडिओ कशी वाटली मित्रांनो कमेंटद्वारे नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. चॅनलवर जर नवीन नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.